येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
तर मंडळी, मी खंडोबाचा वाग्या, मी दिमडी वाजवतो.
मी हाय खंडोबाची मुरळी, मी घंटा वाजवतो.
आम्ही दोघं बी खंडोबाचं गुणगान गातो,
जागर करून पोट भरतो.
हा म्हणून खंडेराया विनंती करतो, देवा खंडेराया, कलियुगात माणूस मंगळावर वस्ती ठोकण्या इतका पुढे गेला या.
तरी पण स्वाईन फ्लू, डेंग्यू सारखा रोग पसरला आणि मानवानं देवापुढं गुडघं टेकलं.
हा अगदी बरोबर आहे तुझं.
माणूस किती बी सुधारला तरी देवाला शरण जावंच लागतं.
हा होय बघ, जावंच लागतं. देवा खंडेराया, जनतेला या संकटातून मुक्त कर, लेकरावर तुझ्या मायेची पाकर घाल, सर्व जाती धर्मात एकी होऊ दे आणि सर्वांना सुख समाधान शांती मिळू दे म्हणून नवस करतो ग.
हा. हा. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ चाललाय जेजुरीला न संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ चाललाय जेजुरीला न संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
स्टॉप. काम चालू, रस्ता बंद, इन्व्हर्टर चालू, लाईट बंद, शाळा चालू, अभ्यास बंद आणि देवाच्या गाण्यावर डिस्को डान्स करते. Who are you?
My name is Linda.
Skirt घातला लांडा, खंडोबाचं कुत्र पाडल उघड्या पायाचा करकंडा. समजला का लिंडा?
अगं काय बोलतीस?
Uh, I don't understand.
Understand? You speak Marathi language?
अगं बया वाघ्या, तू इंग्लिश कसं काय बोलतोस र?
<laughs> अगे निग्रो पोरं घड्याळ इकडे फिरतात ना, तसं त्यांच्या माग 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 फिरून मला पण थोडं थोडं इंग्लिश यायला लागलं.
हा.
<laughs>
असं होय.
But but आम्हाला मराठी बोलता येत नाही. तुटका फुटका बोलेन. तुझा नेम काय?
माझं नाव माझं नाव वाग्या.
आणि माझं नाव मुरळी.
Oh my God, Waghya means tiger.
<laughs> नो टायगर मॅडम, वाघ्या म्हणजे खंडोबाची सेवा करणारा देवदास म्हणतात मला.
Who is this Khandoba?
Who is this Khandoba? Khandoba माहित नाही? अहो madam, Khandoba is husband of Mhalsa and Banubai.
A Linda, का उगीच करते इंग्रजीचा फंडा? खंडोबाचा बांधखंडा तुला मराठी समजतंय होय?
Oh yes yes yes.
<laughs> काय यस यस, इंग्रजी बोलून तोंडाला आला फेस. आईला अवघड आहे बाबा हे केस. काय ग?
हा.
ए मॅडम, तू मराठी स्पीक.
हा, खंडोबाला अर्पण कर मानाची काठी, भंडारा खोबऱ्याची वाटी, चांगला नवरा मिळेल तुझ्यासाठी.
Why not? Surely. I salute to Khandoba.
बरोबर आहे, बरोबर आहे. लिंडा मॅडम, तुझं गाव कुठलं आणि तू इथं कशासाठी आली?
आम्ही आम्ही अमेरिकाहून आलेले असते.
आवडं लांबून? अरे बापरे.
मराठी संस्कृतीचा पीएच डी करण्यासाठी आले असते.
पीएचडी करायला? वा वा.
तुम्ही गॉड सॉन्ग म्हणा, आम्ही कॅमेरानं शूट शूट करते. ओके.
अगं बघ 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 मुरळे, आपली लोककला आता अमेरिकेत जाणार खंडोबाचं गाणं गायला.
वय वय वय.
सुरुवात कर लवकर.
हा, येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. वा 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 वा.
वा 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 वा.
ये वाघ्या मुरळी भांडार उधळी, येऊ तुझ्या दरबारी, येऊ तुझ्या दरबारी. ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. हा
सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी.
देव मल्हारी भक्तांचा कैवारी,
देव मल्हारी भक्तांचा कैवारी, देव मल्हारी भक्तांचा कैवारी.
बानू म्हाळसा राणी त्याची सुंदरी.
भानुमाळसा राणी त्याची सुंदरी, भानुमाळसा राणी त्याची सुंदरी.
स्वारी तयाची येते गडावर अबलक घोड्यावरी, अबलक घोड्यावरी. ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. हा.
सोन्याची जेजुरी गडाला.
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची. देव दरबारी नाचते गाण गाऊन मुखाना, एक हातामध्ये ताटी एक हाती तुंतुना,
हो गॉड, ही सॉन्ग ऐकून आम्हाला समाधान मिळाला. ओके.
मग वाय म्हणजे गाणंच आमचं तसं आहे, आमचं गाव आणि आमचं देवच तसं आहे ना. <laughs>
आम्ही तुमचे हिंदू धर्मावर आम्ही लव करते.
काय करते?
लव करते. हे तुमच्या खंडोबा मीन्स what?
अग खंडोबा म्हणजे आमचा देव, नवसाला पावणारा, भक्तांच्या हाकेला धावणारा, त्याच देवाची सेवा आम्ही जन्मभर करणार.
कारण आमच्या घराण्याचा वंश वाढत नव्हता, म्हणून पहिला मुलगा झाला की खंडोबाला सोडीन असं नवस आमच्या आईनं बोललं होतं.
हा,
आणि पहिला जन्म माझा झाला म्हणून माझ्या देवाला सोडला आणि म्हणून मला लोक वाघ्या म्हणतात.
तसंच माझ्या आईनं सुद्धा खंडोबाला कौल लावला आणि पहिली मुलगी म्हणून माझं देवासंग लगीन लावून मला मुरळी करून सोडली.
हा हा, मग आम्ही दोघं पण देवाचं दास आहे.
Oh, I see.
A आयशी, अगं आयशी नव, आयशी बीशी काय नव. बऱ्याच वर्षामाग पुराण काळात मणिमल्ल नावाच्या दुष्ट राक्षसाला ठार करण्यासाठी शिवशंकरांनी अवतार घेतला आणि तलवारीनं म्हणजे खडगानं त्या राक्षसाचा वध केला. हा, बरोबर आहे की नाही ग?
हा हा हा,
हा, अगं त्यावेळी शंकराचा अवतार मार्तंड भैरवाच्या हातात खडग होत, म्हणून त्याचं नाव खंडोबा पडलं. खंडोबा.
कळलं का?
Good good.
काय समजलं का? का नुसतंच गुडगुड म्हणत लुडबुड करतीयास?
Waghya, you just told me real story, okay?
ठीक आहे ग माझ्या बारबारा मोरी, ती फार मोठी आहे स्टोरी. श्री विष्णूंनी कानातील मळापासून दोन राक्षस निर्माण केलं आणि तेच हे मणिमल्ल राक्षस पृथ्वीतलावर त्यांनी जनतेवर लई अत्याचार सुरू केला.
हा,
अगं ऋषीमुनींचे आश्रम काय उद्ध्वस्त केले, अगं आगी काय लावल्या, देवासनी सुद्धा फार त्रास दिला त्यांनी.
वय,
आणि म्हणून देवादिकांनी आणि ऋषींनी महादेवाचा म्हणजे शंकराचा दावा केला.
हा.
नारायण नारायण, धावा धावा शिवशंभू शंकरा, धावा धावा, त्राहिमाम त्राहिमाम. मणिमल्ल राक्षस निरपराध लोकांची हत्या करता आहे, माय भगिनीवर अत्याचार करता आहे. जागा जागोजागी रक्तांचा सडा पडतोय. शिवशंभू शंकरा धावा धावा, या मणिमल्ल दैत्यांच्या पासून धरतीचं रक्षण करा शिवशंकरा, धरतीचं रक्षण करा, धावा.
शांत व्हा शिवशंकरा, शांत व्हा.
नाही मुनिवर, जेव्हा त्या क्रूर मणिमल्ल राक्षसांचा नायनाट करीन तेव्हाच मी शांत होईल. आमचा क्रोधाग्नी भडकलाय. आमची मानसकन्या घृतकुमारी म्हणजेच महामारी आमच्या या जटांमधून जन्म घेईल आणि तीच आपणा सर्वांचं रक्षण करेल. महामारी प्रकट हो, प्रकट हो, महामारी प्रकट हो, प्रकट महामारी प्रकट हो, प्रकट हो, महामारी प्रकट हो. महामारी पृथ्वी तलावर जा आणि मणिमल्ल राक्षसांचा नाश करूनच परत ये.
जशी आज्ञा.
नारायण नारायण. शिवशंकरा, हे कार्य एकट्या घृतकुमारीला जमणार नाही, पेलणार नाही. त्यासाठी आपण सुद्धा पृथ्वी तलावर जावं असं म्हणतो.
ठीक आहे घृतकुमारी, तू पुढे जाऊन त्या मणिमल्ल दैत्यांना युद्धाचे आव्हान कर. मार्तंड भैरवाच्या अवतारात येऊन आम्ही त्यांचा नाश करू.
जशी आज्ञा.
शिवशंभूचा अवतार देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
मार्गशीर्ष महिन्याला महिन्याला चंपाषष्ठीच्या तिथीला तिथीला रविवार त्या दिनाला दिनाला अवतार तो घेतला घेतला.
मार्तंड भैरव प्रगट झाले देव भुवारी, मार्तंड भैरव प्रगट झाले देव भुवारी. शिवशंभूचा अवतार देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
Wow,
खा वडापाव. स्टोरी समजली का? आईला काय मॅडम आहे लिंडा.
very terror story.
टेररस आईला हे म्हणजे टेररस वाटते काय तुला?
अव थांबा जरा, अ, पुढचं काय पाहिजे सांग पोरी.
Mhalsa and Banubai कोण असते वाघ्या?
अरे कोण, अरे कोण काय कोण विचारती? त्या खंडोबाच्या बायका आहेत दोन, म्हाळसा लिंगायत वाण्याची.
आणि बानाबाई लेक धनगराची.
हा, कळलं?
Oh, means love triangle.
हो madam, no love triangle, very safe angle. This is story is very old, but I told. ए मुरळे, म्हाळसा कोण ते सांगितला.
म्हाळसा म्हणजे विष्णुदेवाचं मोहिनी रूप.
हा?
समुद्र मंथन म्हणजे काय सांग बाबा हिला.
अरे लिंडी, समुद्र मंथन means the big mountain in sea.
आ?
हा म्हणजे मेरू पर्वत समुद्रात घालून घुसळिंग घुसळिंग. हा तुला सांगतो, एका साईडला देवानं दोरीनं घुसळिंग आणि तिकडं देव वडिंग आणि इकडं राक्षस वडिंग. <laughs>
वाढता वाढता चमत्कार झाला, समुद्रातनं चौदा रत्न वर आली आणि त्याबरोबर दारूचा घडा आणि अमृताचा घट वर आला.
हा
आणि अमृत पिऊन अमर होण्यासाठी राक्षस धडपडू लागले.
हा
आणि हे बघून विष्णूंनी सुंदर देखण्या मोहिनीचं रूप घेतलं.
हा कथा आहे बघ मॅडम.
हा,
<laughs> Oh, really?
हो मॅडम, राक्षसांना बोलवून देवांना अमृत पाजलं आणि राक्षसांना दारू पाजली. देवा अमर झालं, पण विष्णूचा मोहिनी अवतार बघून शंकर उदास झालं. कारण मोहिनी स्त्री ही हे विष्णूचं रूप होतं हे शंकरांना कळलं. तसं विष्णुदेव म्हणाल, हे शिवशंकरा नाराज होऊ नका, मी लिंगायत वाण्याच्या घरी जन्म घेईन आणि मार्तंड भैरवाच्या अवतारात असताना मी तुमच्याशी लगीन करीन. अहो तीच ही म्हाळसा.
But but who is this Banubai?
त्याचं काय झालं लिंडाबाई, इंद्रदेवाच्या सात पोरी, त्यातली एक पोरगी इंद्रदेवाचा शब्द मानत नव्हती, म्हणून इंद्रदेवांनी तिला हातात बाण देऊन छोटी करून पृथ्वीवर रानात सोडून दिली.
हा अगदी बरोबर. आणि तीच ही पोरगी रानातल्या धनगराला सापडली. अगं तिचं नावच बानाबाई. ही तिची दुसरी कथा आता ऐक. अगं ती कथा अशी आहे, पार्वतीच्या एका दासीचा जीव शंकरावर चढला.
हा,
तिनं शंकराला आपणाशी लग्न करण्याची विनंती केली. तेव्हा मार्तंड भैरवाच्या अवतारात लग्न करीन असं शंकराने तिला वचन दिलं. आणि ह्याच धनगरवाड्यात माझा देव मेंढपाळ होऊन शिरला.
What is Mendhpal?
यो शेंगदाणा तू हरभऱ्याची डाळ, याच्या जवळ जाऊ नको बाळ, सुरक्षित अंतर पाळ, नाहीतर घालल बिब्याची माळ.
आता ए काय बोलती, काय पण बोलू नको मुरळे.
हा
हे बघा लिंडा मॅडम, मेंढपाळ म्हणजे मेंढ्याचा रक्षक. चंदनपूर गावच्या धनगराची लेक बानाबाई, तिच्या वेडापायी खंडोबा देव धनगरवाड्यात शिरला आणि मेंढर सांभाळत बसला.
हा,
धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला.
शिव मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
नारायण नारायण. लग्न घटिका समीप आली.
तर अशी आहे खंडेरायाची कथा.
I like it.
Yelkot Yelkot, Jai Malhar.
सदानंदाचा मल्हारी मार्तंड. ये देवाचा वाघ्या झाला हाती घोळ कोटंबा दिला. आणि भूकत गरजत भूकत गरजत मल्हार भक्ता घरी आला. हे हे अधर्मान सन्मान देवाचा बहु आनंद केला. हे हे दह्या दुधान दह्या दुधान देवाचा कोटंबा भरला. हे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी कोण कोटंब्याला. अन लावून भवर कडी लावून भवर कडी त्यान आकडा लाविला. अन परवर पट्टा पट्टा गळ्यामध्ये लंगर घाटीला. अन देवाचा सत्व थोर मलूच सत्व थोर लंगर आपोआप उतरला. अन विडा पाहून भंडार वाघोबा हस्तकी धरला. अन करी भक्तावर दया, अन करी दासावर दया न ऐसा वाघोबा बोलला. हे हे देवाचा वाग्या झाला हाती घोळ कोटंबा दिला. अन भूकत गरजत भूकत गरजत मला र भक्ता घरी आला. ये येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट, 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 ये येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.
सादर केलेला देखावा येळकोट येळकोट जय मल्हार. सादर करते संयुक्त जवान मंडळ. कार्याध्यक्ष समीर अमराळे, अध्यक्ष विनायक म्हाळीने, उपाध्यक्ष अभिजित गुंजाळ.
येळकोट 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 सदानंदाचा कडपठार महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गणपती बाप्पा.
निर्मिती श्रीमंत शिवसाई प्रतिष्ठान ट्रस्ट, गणेश किसनराव लोणारे. धन्यवाद.
रसिक प्रेक्षकांना ही नम्र विनंती आहे की कृपया करून आपला अभिप्राय द्या तिथं.